जळगाव ग्रामीण पोलिसांसाठी मोठी कारवाई करत पिकअप चोरी करणाऱ्या आरोपीला अटक केली आहे. तर त्याचबरोबर गांजा विक्री करणारे आणि गावठी कट्टा विकणाऱ्या टोळीला अटक करण्यात आले. या कारवाया पोलिसांनी चोपडा, पिंपळगाव हरेश्वर आणि पाचोरा येथे केल्या आहेत. पिंपळगाव हरेश्वर पोलीस स्टेशनचे पोलिसांनी पेट्रोलिंग दरम्यान चोरी केलेले पिकअप वाहन पकडले. या प्रकरणी वाहन चालकाला ताब्यात घेतले असता त्यांनी स्वतः हा पिकअप चोरी केली असल्याची कबुली दिली आहे. या दरम्यान सदर आरोपीला पिंपळगाव पोलिसांनी ताब्यात घेत त्यावर गुन्हा दाखल केला आहे. तर दुसरीकडे पोलिसांनी सहासष्ट किलो गांजा जप्त करत आरोपीला अटक केली. चोपडा येथे गावठी कट्टा विकणाऱ्या तरुणाला पोलिसांनी बेड्या टाकल्या असून त्याच्याकडून एक गावठी कट्टा आणि दहा जिवंत काडतूस जप्त केलेत.
जुलै रोजी एका व्हिडिओ व्हॉट्सअपवर अ, फिरले होते. त्या व्हिडिओमध्ये एका इसमांनी एक निर्जन स्थलात अ, फ- एक गावठी कट्टावर फायर करत होता एक छोटीशी झाडावर. आणि त्याच्यानंतर जे हा व्हिडिओ आम्हाला प्राप्त झाल्यानंतर आम्ही नेमका ही कुठून आणलेलं आहे ह्या गोष्टी एल सी बीचा तपासात दिलं. एल सी बीच्या टीमनी ही फायर केलेल्या माणसाचं नाव आहे विशाल राजेंद्र ठाकूर, राहणारा अडावद, यांना ताब्यात घेतलं. आणि ताब्यात घेतल्यानंतर विचारपूसामध्ये त्यांनी ही सांगितलं की ही जे काही वेपन आहे ही वेपनचं रोहन पाटील राहणाऱ्या लोणी चोपडाचा त्या माणसाचं आहे म्हणून सांगितलं. त्यांनी सांगितल्यानंतर रोहन पाटील अ, आता सध्याचे लोकेशन भिवंडी कोनगावकडे होता. भिवंडी कोनगावकडे आपला टीम गेला आणि त्या माणसाला रोहन पाटलांना ताब्यात घेतलं. ताब्यात घेतल्यानंतर त्यांना विचारपूस केल्यानंतर त्यांनी हे सांगितलं की जे देसी कट्टा जे व्हिडिओमध्ये दिसते ही चोपडामध्येच ठेवलं आहे आणि एका गोष्टी एका ठिकाणी त्यांनी लपून ठेवलं असं सांगितलं. त्यांनी चोपड्यात परत आणला आणि या देसी कट्टा आम्ही जप्त करण्यात आलेला आहे आणि दोघांविरुद्ध आर्म्स ॲक्टानुसार गुन्हा दाखल केला आणि दोघांना अटक करणार अटक.
Bureau report, star Maharashtra news, Pimpalgaon.